हा आवाज ऐकलाय ना? हा तोच आवाज आहे जो आपल्याला थेट हॉकिन्स, इंडियानाच्या त्या रहस्यमय जगात घेऊन जातो. आज आपण स्ट्रेंजर थिंग्सच्या संगीताच्या दुनियेत शिरणार आहोत आणि बघणार आहोत की कसं फक्त आवाजाने एक अख्खं सांस्कृतिक विश्व उभं केलं. आणि खरं तर या एकाच डायलॉगमध्ये या शोचा पूर्ण आत्मा दडलेला आहे. ही गोष्ट फक्त एका राक्षसाची नाहीये, तर त्या राक्षसाला गीक कल्चरच्या चष्मेतून पाहणाऱ्या मुलांची आहे. चला, जरा खोलवर जाऊन बघूया हे प्रकरण आहे तरी काय. आणि हीच तर खरी गंमत आहे. म्हणजे विचार करा, एका टीव्ही शोचं संगीत चक्क एक कल्चरल टाइम मशीन कसं बनू शकतं? एक असा शो जो फक्त संगीताच्या जीवावर लोकांना थेट 80च्या दशकात घेऊन जातो आणि इतकंच नाही तर त्या काळातली गाणी पुन्हा एकदा चार्टबस्टर बनवतो. कसं घडतं सगळं? चला, हेच रहस्य आज उलगडूया.
तर सुरुवात करूया त्या मूळ संगीतापासून, जे या शोचं वातावरण ठरवतं. खरं तर हे संगीत इतकं जबरदस्त आहे की ते ऐकता क्षणी आपल्या डोळ्यांसमोर ते अपसाईड डाऊनचं भयानक जग उभं राहतं.
आणि गंमत म्हणजे ही गोष्ट जवळपास एका चमत्कारासारखीच आहे. डफर ब्रदर्सना हे संगीत अचानक एका दुसऱ्या फिल्ममध्ये सापडलं. मग त्यांनी ते त्यांच्या मॉक ट्रेलरमध्ये वापरलं आणि काय सांगू, ते इतकं परफेक्ट बसलं की कलाकारांची निवड होण्याआधीच संगीतकारांची निवड फायनल झाली होती. इतकंच काय, तर त्यांच्या संगीताच्या डेमोवरच कलाकारांची ऑडिशन घेतली गेली होती. आता डिक्सन आणि स्टाईन यांनी जे केलं ना, ते खरंच खूपच भारी आहे. त्यांनी 80च्या दशकातल्या मोठ्या संगीतकारांकडून प्रेरणा नक्कीच घेतली, पण त्यांची कॉपी नाही केली. उलट त्यांनी प्रॉफिट व्ही आणि रोलंड SH-2 सारख्या सिंथसायझर्सचा वापर करून एक असा नवीन आणि अनोखा आवाज तयार केला, जो आज स्ट्रेंजर थिंग्सची ओळख बनला आहे.
आणि साहजिकच या अनोख्या आवाजाला जगभरातून कौतुकाचा वर्षाव मिळाला. या शोच्या थीम संगीताने प्रतिष्ठित एमी अवॉर्ड जिंकला आणि एक प्रकारे ह्या संगीताच्या सांस्कृतिक महत्वावर शिक्कामोर्तबच झालं.
ओके, तर हे झालं ओरिजिनल स्कोअरबद्दल. आता वळूया शोमधल्या दुसऱ्या तितक्याच महत्त्वाच्या संगीत घटकाकडे आणि तो म्हणजे 80च्या दशकातली ती सुपरहिट गाणी. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही गाणी फक्त बॅकग्राऊंडमध्ये वाजत नाहीत, तर ती कथेचा एक खूप महत्त्वाचा हिस्सा आहेत. आणि ह्या गाण्यांची निवडही काही अशीच केलेली नाहीये. ही गाणी फक्त जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी नाहीयेत. संगीत पर्यवेक्षक नॉरा फेल्डर यांनी खास अशी गाणी निवडली जी कथेला पुढे नेतात, पात्रांच्या भावना सांगतात आणि काही वेळा तर कथेला एक महत्वाचं वळणही देतात.
ह्याबद्दल एक खूपच मजेशीर किस्सा आहे. The clash बँडला सुरुवातीला वाटलं की हा शो फक्त राक्षसांबद्दल आहे आणि त्यामुळे त्यांच्या गाण्याचं महत्त्व कमी होईल. पण नोरा फेल्डरनी त्यांना पटवून दिलं की नाही, हा शो राक्षसांबद्दल नाहीये, तर कुटुंबातल्या नात्यांबद्दल आहे. आणि मग पुढे विल आणि जॉयसच्या कथेसाठी ते गाणं किती महत्त्वाचं ठरलं हे तर आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे.
आणि शोचा प्रभाव किती जबरदस्त आहे हे या आकडेवारीवरून स्पष्ट दिसतं.
डस्टिन आणि सुजीने ते the never ending story गाणं गायलं आणि काय झालं? त्या गाण्याच्या स्ट्रीमिंगमध्ये तब्बल 800% वाढ झाली. म्हणजे विचार करा, एका क्षणात एक जवळपास विसरलेलं गाणं पुन्हा एकदा सगळ्यांच्या तोंडी आलं. आणि मग येतो एक असा आकडा जो सगळा खेळच बदलून टाकतो.
तो आकडा आहे नंबर 1. कल्पना करा, एक गाणं जे कित्येक दशकांपूर्वी रिलीज झालं होतं, ते अचानक जगभरात पहिल्या क्रमांकावर पोचतं. केट बुश यांचं रनिंग अप that hill हे गाणं फक्त मॅक्सला वेक्नाच्या तावडीतून वाचवत नाही, तर ते चक्क संगीत इतिहासालाच नव्याने लिहितं. फक्त त्या एका सीनमुळे ते गाणं UKमध्ये नंबर 1 झालं आणि अमेरिकेत केट बुश यांना त्यांच्या करिअरमधलं पहिलं टॉप 10 गाणं मिळालं. ही आहे स्ट्रेंजर थिंग्सची ताकद.
पण हे सगळं फक्त नॉस्टॅल्जियामुळे घडतंय असं नाही. याच्या मागे एक खूप खोल सांस्कृतिक विचार आहे. चला, या शोच्या यशामागची खरी संकल्पना काय आहे ती समजून घेऊया. आता ही एक जरा मोठी संकल्पना आहे, पण एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर, जेव्हा पॉप कल्चरचे रेफरन्सेस फक्त गंमत म्हणून वापरले जात नाहीत, तर तेच कथेचा मुख्य आधार बनतात, त्याला म्हणतात हायपर पोस्ट मॉडर्निझम. आणि स्ट्रेंजर थिंग्समध्ये नेमकं हेच घडतं. आणि ही ओळ त्या संकल्पनेला अगदी परफेक्ट शब्दात मांडते. बघा, ज्याप्रमाणे ती मुलं राक्षसांना समजून घेण्यासाठी D&Dचा वापर करतात, त्याचप्रमाणे हा शो आपल्याला त्या मुलांना समजून घेण्यासाठी संगीताचा वापर करतो. किती सोपं आहे! याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की इथे पॉप कल्चर फक्त एक रेफरन्स नाहीये, तर ती एक भाषा आहे, एक टूल आहे. ही पात्र त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्याचाच वापर करतात. उदाहरणार्थ, विल स्वतःला धीर देण्यासाठी ते गाणं गुणगुणतो किंवा ते राक्षसांना D&Dमधली नावं देतात. हेच ते हायपर पोस्टमॉडर्निझम, जिथे रेफरन्सच कथा बनून जातो.
चला, आता बघूया की या सगळ्याचा, या हायपर पोस्ट मॉडर्निझम दृष्टिकोनाचा शोच्या बाहेर म्हणजे आपल्या खऱ्या जगात काय परिणाम होतो.
हे जे दिसतंय ना, ही फक्त आकडेवारी नाहीये. हा एका मोठ्या सांस्कृतिक बदलाचा पुरावा आहे. या शोने फक्त जुनी गाणी पुन्हा लोकप्रिय केली नाहीत, तर त्यांना एका पूर्णपणे नव्या पिढीशी जोडलं. ज्या तरुण पिढीने कदाचित केट बुश किंवा लिमाहाल यांचं नावही ऐकलं नव्हतं, ते आज त्यांची गाणी ऐकतायत. या शोने या कलाकारांच्या करिअरला एक नवीन आयुष्य दिलं आणि हे सिद्ध केलं की चांगलं संगीत खरंच कधीच जुनं होत नाही.
आणि हाच ह्या सगळ्याचा शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. स्ट्रेंजर थिंग्स हा फक्त एक TV show राहिलेला नाही, तो एक सांस्कृतिक संवाद बनला आहे, जिथे पडद्यावर घडणारी गोष्ट आपल्या खऱ्या जगात, आपल्या म्युझिक चार्ट्सवर आणि आपल्या बोलण्यात थेट बदल घडवते.
तर मग जाता जाता हा एक प्रश्न नक्कीच विचार करायला लावतो. स्ट्रेंजर थिंग्सने तर दाखवून दिलं की संगीत आणि मीडियाचं नातं किती शक्तिशाली असू शकतं. पण भविष्यात पुढच्या मोठ्या सांस्कृतिक घटनेला कोणता आवाज ओळख देईल, कोणतं गाणं असेल ते, हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरेल.